चुकीच्या इंजेक्शनमुळे एका अठ्ठावीस वर्षाच्या महिला पोलीस शिपायाचा मृत्यू झाल्याची घटना अंधेरीतील लोखंडवाला ॲक्सिस रुग्णालयात घडली. गौरी सुभाष पाटील असे या शिपाई महिलेचे नाव असून तिचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कपूर रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर मृत्यूच्या अधिकृत कारणाचा खुलासा होणार आहे. या मृत्यूमागे रुग्णालयाचा हलगर्जीपणा असल्याचे उघड झाल्यानंतर संबंधितांवर योग्य ती कायदेशीर कारवाई होणार आहे. दोन हजार सतरा बॅचची गौरी पाटील ही कांदिवलीतील समतानगर सरोवर टॉवरच्या पन्हाळा सोसायटी सी दोन तीनशे तीनमध्ये राहत होती. सध्या ती मरोळ विभागात पोलीस शिपाई म्हणून कार्यरत होती. कानात दुखत असल्याने तिला अंधेरीतील लोखंडवाला संकुल वास्तू लेनच्या साईद्वार अपार्टमेंटमध्ये असलेल्या ॲक्सिस रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे तिला ऑपरेशनपूर्वी भुलीचे इंजेक्शन देण्यात आले. मात्र या इंजेक्शनमुळे तिची प्रकृती खालावली. त्यामुळे तिच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते. तेथे उपचार सुरू असतानाच तिचा मृत्यू झाला. गुरुवारी रात्री ही माहिती मुख्य नियंत्रण कक्षातून आंबोली पोलिसांना प्राप्त झाली. या माहितीनंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. चुकीचे इंजेक्शन दिल्यामुळेच गौरी पाटील हिचा मृत्यू झाल्याचा आरोप होत आहे. त्यामुळे तिचा मृतदेह कपूर रुग्णालयात पाठवण्यात आला होता. त्याचा अहवाल अद्याप पोलिसांना प्राप्त झालेला नाही. या अहवालानंतर गौरी पाटील हिच्या मृत्यूचे कारण समजू शकेल असे पोलिसांकडून सांगण्यात आले. गौरीच्या मृत्यूची माहिती नंतर तिच्या पालकांना देण्यात आली. तिच्या मृत्यूने पोलीस दलात प्रचंड शोककळा पसरली आहे.
काय सांगाल अं, जे अं, गौरीताईंचं जे निधन झालं, तर काय सांगाल?
बेसिकली अठ्ठावीस तारखेला ते ऍडमिट झालेले हॉस्पिटलला आणि अठ्ठावीसला ऍडमिट झाल्यानंतर सगळे रिपोर्ट त्यांनी काढले, ईसीजी वगैरे, बीपी ते सगळे नॉर्मल होते. नंतर अठ्ठावीस नंतर ते बोलले एकोणतीसला ऑपरेशन करणार आहेत, पण ते डॉक्टर काहीतरी बोलल्यानंतर ते बोलले की फॅमिली इश्यूमुळे मला ऑपरेशन आपण तीस तारखेला करूया. नंतर एकोणतीस तारखेला परत त्यांचा इश्यू रिझॉल्व्ह झाल्यानंतर किंवा सॉल्व्ह झाल्यानंतर त्यांनी हॉस्पिटलला कळवलं की पाच वाजता आपण ऑपरेशनला सुरुवात करायची. आणि नंतर त्यांनी सहा वाजता आतमध्ये घेतलं ऑपरेशन थिएटरमध्ये. नंतरला माझी बहीण ही सहा वाजता आतमध्ये जाऊन परत बाहेर आली वॉशरूमसाठी आणि नंतरला दहा मिनिटांनी परत आतमध्ये गेली. मग ती बोलली तिच्या मैत्रिणीला की मी एक अर्ध्या तासात बाहेर येईन. आणि त्याच्यानंतर त्यांनी भुलीचं औषध दिलं आणि त्याच्यानंतर पंधरा वीस मिनिटांनी त्यांची हालचाल सुरू झाली की धावपळ करायला सुरुवात झाली इथून तिथून असं तसं. मग ऑपरेशन थिएटरमधून त्यांनी सांगितलं की हार्टबीट स्टार्ट होते आणि नंतर लगेच त्यांनी क्रिटिकल सिच्युएशन मध्ये त्यांना आयसीयू मध्ये शिफ्ट केलं. आयसीयू शिफ्ट शिफ्ट केल्यानंतर त्याची मैत्रिणीने विचारलं की काय झालं, काय झालं, काय झालं, तर ते बोलतात नाही तुम्ही. नंतर त्यांनी आठ वाजता सांगितलं की क्रिटिकल आहे, क्रिटिकल आहे, तुम्ही रिलेटिव्हला बोला, रिलेटिव्हला बोला. आणि तेव्हा मी ऑन the way होतो, मला कंटिन्यू फोन येत होते. आता मी पोहोचल्यानंतर मला पोहोचायला एक पाऊण तास लागला ट्रॅफिक असल्यामुळे. नंतर मी पोहोचल्यानंतर मला दहा मिनिटात परत डॉक्टर लोक आतमध्ये गेले की मी विचारलं काय झालं नक्की, नंतर बोलले चेक करतोय आम्ही, आमच्या हिशोबाने चेक करतोय. नंतर दहा मिनिटांनी आले आणि नंतर बोलते की आम्ही आमच्या प्रयत्न आमच्या हिशोबाने सगळे प्रयत्न केले आणि शी is no मोर. मग जर ज्या व्यक्तीचं हार्टबीट चालू असताना तुम्ही जर सांगितलं असतं तर आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलला शिफ्ट करून काही उपचार केले असते. तर ही त्यांची चुकीच आहे. त्यांनी ऑलरेडी दोन तास डिले केला. जी व्यक्तीला दहा मिनिटांनी आम्ही शिफ्ट केलं असतं तर तिथे दोन तास अडीच तास लागले नाही. अशा प्रकारे जीव जाणारच. आज आज
साधारण साधारण किती वाजता आपल्याला कळालं ही गोष्ट?
ही आम्हाला त्यांनी सांगितली नऊ पन्नास, नऊ वाजून पन्नास मिनिटांनी सांगितलं की शी is no मोर.
आणि त्यांना ऑपरेशन थिएटरमध्ये कधी गेलं?
सहा वाज सव्वा सहाला नेलं, सव्वा सहा ते सहा वीसच्या दरम्यान.
हे कुठल्या हॉस्पिटलची घटना?
हे अंधेरीचं हॉस्पिटल, लोखंडवाला ऍक्सिस हॉस्पिटल. आणि जर असं माझ्या व्यक्तीबरोबर होत असेल तर असे कित्येक व्यक्ती असतील जे सकाळी ऍडमिट होतात आणि संध्याकाळी बॉडी घेऊन रिटर्न जातात.
अ, नक्की कसलं ऑपरेशन होतं?
कानाच्या पडद्याला एक छोटंसं होल होतं. त्या होलसाठी मुलीला मी काय म्हटलं, आपण इकडे तिकडे दुसरी चौकशी करू. तर ते म्हणजे नाही पप्पा, तिथे माझ्या पोलीस लाईनच्या मुलींची तीन ऑपरेशन चांगली झालेत, मी तिथेच ऑपरेशन करणार म्हणताना ती तिथं ऍडमिट झाली. आणि ऑपरेशन करताना सहा सव्वा सहाला आतमध्ये नेल्यानंतर अर्ध्या पाऊण तासात माझ्या मुलीचा प्राणच गेला डायरेक्ट. तुम्ही डायरेक्ट आयसीयू मध्ये नेऊन व्हेंटिलेटर कसं लावताय, कुठल्या हिशोबाने? पण तुम्ही इंजेक्शन कुठलं दिलं ते बी काय नाही. इंजेक्शन दिलेल्या जाग्या असते ते दगडासारखी कठीण होते, ही तर नॉर्मल त्वचा होती कोमल. मग तुम्ही इंजेक्शन कसलं दिलं आणि कुठल्या नशेत दिलं? मेंदूच्या नशेत दिलं की कानाच्या हृदयाच्या नशेत दिलं की कानाच्या आकाराच्या नशेत दिलं? तर तुम्ही सांगा ना प्रत्यक्ष.
मग डॉक्टरांचा काय प्रतिक्रिया होता जेव्हा आपल्याला हे कळालं?
डॉक्टरांनी काय नाही सांगितलं, आम्हाला सांगितलं इकडे तिकडं असं झालं तसं झालं तसं झालं. आता तुमची टेक्निकल काय ते आम्हाला थोडी माहिती पडणार आहे, तुम्ही किती फिरवलं तर. हा, मग त्यामुळं आमचं जर थोडा पारा वा- वाढला तर नाविलाज आहे मग काय, पण कोण नाही तिथं, आता आम्ही विचारणार कोणाला?
कुठल्या डॉक्टरांकडे ऑपरेशन?
आणि ते नावं काय
डॉक्टर येशू शेट्टी आणि N S C S M D Danish. मग शेवटी दा-, ते एनेस्थेशियावाले होते एम डी दानिश, ते बोलले की शेवटला जेव्हा आम्ही बॉडी घेऊन जात होतो, अ, आपलं कोल्ड स्टोरेजला ठेवायला घेऊन जात होतो, त्याच्यानंतर तो डॉक्टर एनेस्थेशियावाला बोलला की मी एनेस्थेशिया दिलंच नाही. नंतर आम्ही त्यांना विचारलं सुद्धा की कोणी दिलं, तर त्यांनी नाव पण नाही सांगितलं.
खोटं बोलले ते लोक.
जर डॉक्टर एम डी एनेस्थेशियावाला जर एम एनेस्थेशिया भुलेचं औषध देत नाही तर कोण देतं? शेवटी मग शिकाऊ डॉक्टरच असेल कोणीतरी. जर अशी चुकी आमच्या व्यक्तीबरोबर झाली, उद्या उद्या चार जणांसोबत झालं तर ते क-, समजून येणार नाही.
नाही तर मग वाढ बाय.
मग हे हॉस्पिटलचा फायदाच नाहीये.